नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधुभगिनींनो, आज गुरुवार दिनांक 27 मार्च 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 454. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की विभागीय चौकशी करण्याकरता कंत्राटी तत्वावर चौकशी अधिकाऱ्यांची नेमणूक केली जाते. शासनातले गट अ, ब, क व ड चे कर्मचारी असतात. अशांच्या विरुद्ध ज्या विभागीय चौकशा सुरू होतात त्या चौकशी करण्याकरता प्रत्येक विभागीय पातळीवर विभागीय चौकशी अधिकारी म्हणून नेमलेले आहेत. पण विभाग सर्वच एवढे लाखो कर्मचारी, अनेकांच्या विरुद्ध विभागीय चौकशी सुरू असतात. सर्व काही विभागीय चौकशा जे प्रादेशिक विभागीय चौकशी अधिकारी त्यांच्याकडून पूर्ण होऊ शकत नाहीत आणि अनेक ठिकाणी असा विलंब होतो आणि मग कर्मचाऱ्यांवर अन्याय होतो. मग असे कर्मचारी न्यायालयात गेल्यानंतर ती चौकशी रद्द होते. म्हणून गेले काही वर्षापासून जे सेवानिवृत्त अधिकारी झालेले आहेत त्यांना कंत्राटी तत्वावर चौकशी अधिकाऱ्यांच्या नेमणुका दिल्या जातात आणि म्हणजेच प्रादेशिक विभागीय चौकशी अधिकाऱ्यांच्याकडचा कामाचा जो भार आहे तो थोडा कमी होऊन, कारण कंत्राटी तत्वावर जे नेमलेले अधिकारी ते चौकशी करू शकतील. आता ही जी यंत्रणा नेमलेली आहे, म्हणजेच कंत्राटी तत्वावर जे चौकशी अधिकारी नेमलेले ही यंत्रणा केलेली आहे, ह्या यंत्रणेचा सक्षमपणे वापर केला जात नाही. थोडक्यात अनेक विभागामध्ये चौकशी जी सुरू केली जाते ते सरसकट चौकशी प्रादेशिक विभागीय चौकशी अधिकाऱ्यांकडे पाठवली जाते आणि त्यामुळे कंत्राटी तत्वावर चौकशी अधिकाऱ्यांकडे जर चौकशा पाठवल्या नाहीत तर साहजिकच अशा चौकशा विभागीय चौकशी अधिकाऱ्यांकडे पाठवून त्या वेळेवर पूर्ण होऊ शकत नाहीत. आणि म्हणून ही जी यंत्रणा निर्माण केलेली आहे चौकशी अधिकारी कंत्राटी तत्वावरील चौकशी याचा सक्षमीकरणाकरता आणि याचं संनयन करण्याच्या उद्देशानं शासनाने नुकताच म्हणजे 23 मार्च 2025 रोजी एक शासन निर्णय निर्गमित केला आहे. हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजे ज्या सेवानिवृत्त अधिकारींना चौकशी अधिकारी म्हणून काम करतात त्यांच्यासाठी तर आहेच, त्याचबरोबर शिस्तभंगविषयक अधिकारी आणि त्यांच्या अखत्यारीत काम करणारे जे आस्थापना विभागात काम करणारे अधिकारी त्यांच्यासाठी देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि त्याच शासन निर्णयाची आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. पण नेहमीप्रमाणे हा शासन निर्णय मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तो शासन निर्णय सर्व संबंधितांनी डाउनलोड करून त्याचा नीट अभ्यास करणं अत्यंत आवश्यक आहे. थोडक्यात पाहू काय पाहू, या 23 मार्चच्या शासन निर्णयामध्ये कंत्राटी तत्वावर जे चौकशी अधिकारी म्हणून त्यांच्या नियुक्तीसाठी काही निकष ठरवून दिले. पहिला महत्त्वाचा निकष की अर्ज करणारे जे अधिकारी आहेत ते शासन सेवेतून गट अ किंवा ब या राजपत्रित पदावरून सेवानिवृत्त झाले असले पाहिजे. दुसरी अट, सेवेत असताना त्यांच्याविरुद्ध कोणतीही विभागीय कार्यवाही किंवा न्यायिक कारवाई झालेली नसावी.
3, ते शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम असावेत. 4, चौकशीच्या कामात व्यत्यय येईल असे ते इतर सेवा किंवा व्यवसायात गुंतलेले नसावेत. कारण एखादा कर्मचारी किंवा जेव्हा अधिकारी सेवानिवृत्त होतात त्यांना त्यांच्याकडे काही ताकद असेल, ज्ञान असेल तर त्याच्याकरता काही ठिकाणी ते व्यवसाय सुरू करतात, काही ठिकाणी नोकरी करतात. पण अशी जर नोकरी करत असतील तर ते जर चौकशी अधिकारी म्हणून कंत्राटी तत्वावर जर काम करणार असतील तर त्या कंत्राटी तत्वावरील कामामध्ये व्यत्यय येता कामा नये, ही देखील अट असते. आणि जे अर्ज करणारे जेव्हा अर्ज मागवले जाते सामान्य प्रशासन विभागाकडून तर त्या तारखेला म्हणजे जाहिरात दिली जाईल त्यावेळेस अशा अधिकाऱ्यांना ज्यांना चौकशी अधिकारी म्हणून काम करायचं त्यांचं वय 65पेक्षा अधिक असता कामा नये. मग त्यानंतर काय, गटनिहाय म्हणजे आपल्याला माहिती आहे की चौकशी अधिकारी म्हणून नेमली जातात, पण एखाद्या गट अच्या मधल्या जर कर्मचाऱ्याविरुद्ध कारवाई करायची असेल तर अशी चौकशी अधिकारी करायची असेल तर जो कंत्राटी तत्वावरील चौकशी अधिकारी नेमला पाहिजे तो कुठला मंत्रालयातल्या सहसचिव किंवा उपसचिव दर्जाचा असला पाहिजे. मात्र गट बच्या कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध चौकशी करायची असेल तर असा अधिकारी जो कंत्राटी तत्वावर नेमला नाही तो गट अ या पदावर निवृत्त झाला. आणि गट अ, क आणि किंवा ड या कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध चौकशी करायची असेल तर त्याच्यासाठी मात्र जो सेवानिवृत्त अधिकारी आहे तो गट अ किंवा गट ब या पदावरून निवृत्त झाला असेल. आता मग ह्याच शासन निर्णयामध्ये निवृत्त अर्ज कसा करायचा? कंत्राटी तत्वावर तुमची नियुक्ती व्हायची असेल तर अर्ज करण्याची कार्यपद्धती पण त्याच्यामध्ये नमूद केलेली आहे आणि त्याचे विवरणपत्र 1मध्ये नमूद केलं आहे. पहिलं की जो अर्ज करणार आहे, ज्याला कंत्राटी तत्वावर काम करत आहे, तो अर्ज त्यांनी ज्या कार्यालयातून ते सेवानिवृत्त झाला अधिकारी किंवा विभागात झाला त्यांच्यामार्फतच त्यांनी अर्ज केलेला आहे. या विवरणपत्रांमध्ये 1मध्ये अर्जाचा नमुना देखील जोडलेला आहे. विवरणपत्र 2मध्ये त्या अधिकाऱ्याची माहिती, जसं मी सांगितलं त्याप्रमाणे त्याची माहिती दिली पाहिजे आणि ही माहिती प्रशासकीय विभागाने साक्षांकित करून दिली पाहिजे. त्याचबरोबर कर्मचाऱ्याने देखील, जो अधिकारी आहे ज्याला चौकशी अधिकारी, त्यांनी देखील ॲफिडेव्हिट करून ती माहिती खरी असल्याचं सांगितलं पाहिजे. असे अर्ज आल्यानंतर अशा अधिकाऱ्यांची एक ऑनलाईन किंवा प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे जे पात्र आहेत, म्हणजे कंत्राटी तत्वावर जे अधिकारी नेमले जातात असे जे पात्र उमेदवार आहेत त्यांची निवड करण्यात येईल. आता त्यामध्ये देखील चौकशी अधिकाऱ्याला देखील त्या विवरणपत्र पाहिलं की जो चौकशी अधिकारी म्हणून काम करणार आहे त्याला एकापेक्षा अधिक महसुली विभागातील प्रकरणे स्वीकारता येतील, परंतु त्याच्या आधी तसा त्यांनी विकल्प दिला पाहिजे. उदाहरणार्थ एखादा कर्मचारी नागपूरमध्ये स्थायिक झाला आणि त्याला चौकशी अधिकारी म्हणून काम करायचं असेल तर त्याला नागपूर विभागातल्या प्रकरणं घेता येतीलच, पण त्याचबरोबर त्यांना अमरावती विभागातली प्रकरणं घेता येईल, पण त्याचा विकल्प त्यांनी अर्जासोबत नमूद केला पाहिजे.
आणि मात्र कंत्राटी तत्वावर कोणाला नेमायचा याचा अंतिम अधिकार सामान्य प्रशासन विभागाकडे आहे. मग त्यातल्या अटी व शर्तीमध्ये चौकशी प्रकरण स्वीकारी करण्याबाबत ज्या सविस्तर सूचना दिल्या आहे, म्हणजे प्रकरण पाठवलं तरी चौकशी अधिकाऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे स्वीकारण्याबद्दल याच्या सविस्तर सूचना विवरणपत्र 3मध्ये दिल्या आहे. विवरणपत्र 4 जे जोडलेलं आहे त्याच्यामध्ये मानधनाचे दर दिले आहेत. म्हणजे एक उदा सांगायचं झालं तर गट अच्या आणि गट बच्या कर्मचाऱ्याविरुद्ध जर चौकशी करायची केली पूर्ण तर त्यालासाठी कंत्राटी तत्वावरील अधिकाऱ्यांना मानधन दिलं जाईल 18,000 रुपये. आणि गट क व ड कर्मचाऱ्याविरुद्ध जर चौकशी असेल ते त्याची करण्याकरता मानधन दिलं जाईल 12,000 रुपये. याच्या व्यतिरिक्त त्यांना प्रवास भत्ता देखील 1,000 रुपये दिला जाईल आणि त्यांनी लिपिक व टंकलेखक काही जर नेमला तर त्यांना देखील दिला जाऊ शकेल. आता याच्यावर एक बंधन घातलेलं आहे की चौकशी अधिकाऱ्याला एका वेळी 12 प्रकरणं फक्त स्वीकारता येतील, 12पेक्षा जास्ती प्रकरणं स्वीकारता येणार नाही. आता त्याचबरोबर एखादं सेवानिवृत्त अधिकारी आहेत त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांच्या बरोबर बिगर शासकीय संस्था ज्या आहेत, उदाहरणार्थ महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ आहे किंवा STमधली एखादी चौकशी असेल किंवा महामंडळातले जे कर्मचारी आहेत त्यांच्याविरुद्ध जर चौकशीचं प्रकरण स्वीकारायचं असेल तेही 6पेक्षा अधिक प्रकरणं त्यांना स्वीकारता येणार नाही. म्हणजे एका वेळी 12 प्रकरणं आणि यातली ही जी 6 असतील ती बिगर शासकीय कर्मचाऱ्यांची. आता अधिकाऱ्यांची जी नियुक्ती केली आहे, निवड झाली, ती नियुक्ती 3 वर्षासाठी असणार आहे आणि नियुक्तीनंतर 3 वर्षानंतर आढावा घेऊन जरूर तर पुढील 3 वर्षासाठी नेमणूक केली जाईल. म्हणजे एखाद्या चौकशी अधिकाऱ्याने बरोबर काम केलं नाही असा अहवाल जर शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी पाठवला तर त्याला 3 वर्षाच्या वर नियुक्ती देता येणार नाही किंवा दिली जाणार नाही. आणि नियुक्ती जास्तीत जास्त किती 70 वर्षापर्यंत दिली जाईल. म्हणजे अर्ज करताना तुमच्या 65 वय असेल पण जास्तीत जास्त नियुक्ती वाढवून 70 वर्षापर्यंत त्यांना कंत्राटी तत्वावर चौकशी अधिकारी म्हणून नाम करण्यात येईल. आणि नंतर एकदा त्याचं नाव त्या पॅनलमधून कमी झालं, कारण आपल्याला माहिती आहे चौकशी अधिकाऱ्यांची जी पॅनल असतात त्याची नावं अशा यादी जी असते ती सामान्य प्रशासन विभाग नेहमी प्रसिद्ध करत असते आणि ते आपल्याला महाराष्ट्र शासनाचं जे वेबसाईट आहे त्याच्यावर देखील पाहायला मिळते. कार्यकाल जेव्हा 70 वर्षाचा पूर्ण होणार असेल त्याच्या 6 महिन्याच्या कालावधीत नवीन प्रकरण त्यांना स्वीकारता येणार नाही आणि त्यापूर्वी सर्व चौकशी अहवाल आहे त्यांनी सादर केले पाहिजेत. अपवादात्मक परिस्थितीमध्ये फक्त त्यांना 2 महिन्याची मुदत दिली जाणार आहे. दर 1.5 वर्षांनी आढावा घेतल्यानंतर कर्मचाऱ्याची ती नियुक्ती चालू ठेवावी किंवा काय याचा निर्णय सामान्य प्रशासन विभाग करता येईल. याचबरोबर कंत्राटी तत्वावर नेमलेल्या चौकशी अधिकाऱ्यांवर एक बंधन घातलेलं आहे की एखाद्या विभागाने प्रकरण त्यांच्याकडे पाठवलं की ते त्यांना योग्य त्या कारणाशिवाय नाकारता येणार नाही.
त्याचबरोबर विविध कार्य मर्यादेपेक्षा म्हणजे 12च्या विहित मर्यादा घातली त्याच्यापेक्षा जर अधिक प्रकरणं स्वीकारलं असं जर आढळलं असेल तर अशा कंत्राटी तत्वावर नेमल्या चौकशी अधिकाऱ्यांचं नाव पॅनलमध्ये कमी केलं आहे. पुन्हाच एकदा पुन्हा मागे मला एका गेल्या वेळेस कर्मचाऱ्यांनी एका मला वेळ चौकशी अधिकाऱ्यांनी बरोबर काम केलं नाही तर काय कारवाई होऊ शकेल, तर याच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगता येईल की चौकशी अधिकाऱ्याच्या चौकशी अहवालाचा दर्जा जर समाधानकारक नसला असा शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी अहवाल आल्यास त्यांचं नाव यादीतून कमी केलं जाईल असं देखील या सामान्य प्रशासन विभागाच्या निर्णयामध्ये नमूद केलेलं आहे. म्हणजे थोडक्यात शिस्तभंगविषयक अधिकाऱ्याची तर जबाबदारी आहेच की चौकशी कशी बरोबर केली आहे, त्याच्यामध्ये काही चुका नाहीत ना वगैरे, पण अशा आढळल्या तर त्याचा अहवाल देखील त्यांना सामान्य प्रशासन विभागाकडे पाठवता येईल. आता याबरोबर या शासन निर्णयाबरोबर एक अत्यंत महत्त्वाचा परिपत्रक जे 6 नोव्हेंबर 2024ला सामान्य प्रशासन विभागाने प्रस्तुत केलं आहे ते प्रकरण आहे, म्हणजे तो परिपत्रक आहे, त्याचा विषय आहे विभागीय चौकशीची प्रकरणे चौकशी अधिकारी यांचेकडे पाठवण्याबाबत. हे जे परिपत्रक आहे हे शिस्तभंगविषयक अधिकारी आणि आस्थापना विषयक अधिकाऱ्यांच्या अधिकारी कर्मचारी अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही एखादं प्रकरण जेव्हा पाठवता मग तो विभागीय चौकशी अधिकाऱ्यांकडे पाठवणार असाल किंवा कंत्राटी तत्वावर नेमलेल्या चौकशी अधिकारी पाठवसाल तर काय काळजी घेतली पाहिजे, सर्व कागदपत्र पाठवले पाहिजे, दोषारोपपत्र असो, विवरणपत्र असो, साक्षीदार असो, पुराव्याचे कागद, असे जर कागद चौकशी अधिकाऱ्यांकडे पाठवले नाहीत तर चौकशी अधिकाऱ्यांची प्रकरणं स्वीकारू नयेत अशा देखील सामान्य प्रशासन विभागाने सूचना दिलेली आहे. आणि म्हणून जर एखादं अपूर्ण अवस्थेत जर प्रकरण शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांकडे चौकशी अधिकाऱ्यांकडे पाठवलं ते परत चौकशी अधिकारी परत पाठवतील आणि विभागीय चौकशी वेळेवर पूर्ण व्हाव्यात हा ज्या उद्देशाने ही जी यंत्रणा निर्माण केलेली आहे त्याचा उद्देश सफल होणार नाही, कारण चौकशी अधिकारी परत पाठवतील शिस्तभंगविषयक अधिकारी आणि याच्या वेळेमध्ये वेळ खर्च होईल. आणि म्हणून मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे हा 23 मार्च 2025चा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. कोणासाठी? कंत्राटी तत्वावरील चौकशी अधिकारी म्हणून काम करण्याची ज्या अधिकारी सेवानिवृत्त अधिकाऱ्यांची इच्छा आहे त्यांच्यासाठी, त्याचबरोबर शिस्तभंगविषयक अधिकारी आणि आस्थापना विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा शासन निर्णय आपण डाउनलोड करून घ्या. 23 मार्च 2025चा शासन निर्णय आणि त्याचबरोबर 6 नोव्हेंबर 2024चं परिपत्रक याचा पुरेपूर अभ्यास करा, काळजीपूर्वक अभ्यास करा आणि योग्य ती कार्यवाही करा. मित्रांनो, आता येथेच थांबण्याची वेळ झाली, आता मी येथेच थांबणार आहे. पण तत्पूर्वी मी आपल्याला सांगतो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि चॅनलवरील व्हिडिओ क्रमांक 442 जरूर पहा.
ह्या चॅनलवर आता आपण पाहिलं 450च्या वर व्हिडिओ झालेले आहेत. किती उपलब्ध माहिती करून दिलेली आहे. हे ज्ञानाचं भांडार जे तयार निर्माण करण्यात आलं आहे त्याचा फायदा जास्तीत जास्त अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घ्यावा, याकरता त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ क्रमांक 442 पहा. या चॅनलवरील माहिती कशी प्राप्त करून घ्यावी याचं देखील ज्ञान अनेकांना नाही असं देखील माझ्या लक्षात आलेलं आहे. जेव्हा माझ्याकडे मोफत सल्ला घेण्यासाठी कर्मचारी येत असतात, अधिकारी येत असतात, तेव्हा मी त्यांना विचारतो की कर्मचारी मित्र हा चॅनल सबस्क्राईब केला आहे का, नसेल करून घ्या आणि मला व्हिडिओ क्रमांक 100 दाखवा, त्याबद्दलचा हा न्याय निर्णय काढून दाखवा, तर त्यांना काढून टाकता येत नाही. आणि म्हणून ह्या चॅनलवर काय माहिती उपलब्ध आहे आणि ती माहिती कशी प्राप्त करून घ्यावी यासाठी व्हिडिओ क्रमांक 442 जरूर पहा. मित्रांनो, येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.